अध्यक्ष महोदय, खरं तर प्रशांत ठाकूरांचे बरेच टर्म झालेले आहेत. आता त्यांनी एक काय प्रश्न विचारला की ग्रामपंचायतीचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झालं तर ग्रामपंचायतीची नियमावली वेगळी असते, ग्रामपंचायतीचे रस्ते, ग्रामपंचायतीचं एकंदरीत तो प्लॅन. नगरपंचायत झाली की नॉर्म्स बदलतात, नगरपालिका झाली की अजून नॉर्म्स बदलतात आणि महानगरपालिका झाली तर अजून नॉर्म्स बदलतात. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये रस्ते आपण मोठे टाकतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरक्षण टाकतो, त्याच्यामध्ये नागरीकरण मोठ्या प्रमाणावर होत असताना कुठल्याही प्रकारची असुविधा तिथं राहू नये. दफनभूमी असेल, स्मशानभूमी असेल, क्रीडांगण असेल, तुमचं उद्यान असेल, इकॉनॉमिक केअर सेक्शनच्या करता घरं असतील, अशा अनेक गोष्टी आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. त्याच्यामुळं सभागृहांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, ग्रामपंचायत असताना ठराव झाला, नंतर जी महानगरपालिका झाली म्हणून तेच कंटिन्यू महानगरपालिकेत होईल असं अजिबात होत नाही. हे पहिल्यांदा सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये साधारण पहिल्यांदा ही ग्रामपंचायत होती. ग्रामपंचायतीचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झालं. आज अंदाजे पनवेल महानगरपालिकेमधली लोकसंख्या 15 लाखच्या दरम्यान साधारण प्रशांत असेल आणि त्याच्यामध्ये खारघरची लोकसंख्या अंदाजे 4 ते 5 लाख आहे. इतकं मोठ्या प्रमाणावर तिथं नागरीकरण झालंय, बाहेरचे लोक आले, वेगवेगळे व्यवसाय सुरू झाले. ज्यावेळेस मोठे मोठे हॉटेल येतात अध्यक्ष महोदय, त्यावेळेस त्या हॉटेलला बाबा 5 स्टार हॉटेलमध्ये काय सुविधा असल्या पाहिजेत, 4 स्टार हॉटेलमध्ये काय सुविधा असल्या पाहिजेत, 7 स्टार हॉटेलमध्ये काय सुविधा असल्या पाहिजेत, त्याची एक नियमावली आहे. ते पहिल्यापासूनच देशामध्ये सगळीकडे त्या बाबतीमध्ये लागू आहे, तसे आपल्या पण राज्यामध्ये लागू आहे. आता या सन्माननीय प्रशांतजींचं म्हणणं असं आहे की आम्ही ठराव करतो म्हणून ते बंद करा. अध्यक्ष महोदय, मागे ह्याच सभागृहामध्ये काही सन्माननीय आपल्याला आठवत असेल, मागे आपण एका जिल्ह्यामध्ये, मी त्या जिल्ह्याचं नाव पण घेत नाही, जिल्ह्यामध्ये दारूबंदी केली. नंतर मागे सरकारमध्ये आम्ही असताना आपण पण त्यावेळेस सगळेजण त्या सरकारमध्ये होतो, त्यावेळेस ती दारूबंदी उठवली. कारण सर्वे केला, दारूबंदी केल्यानंतर छोटी छोटी मुलं बाहेरच्या बाजूनी शाळेतली ते बाटल्या तिकडनं जिथं दारू विक्री व्हायची तिथनं घ्यायचे आणि दारूबंदी असणाऱ्या जिल्ह्यामध्ये आणायचे आणि ते विकायचे. त्याच्यातनं एक सर्वे असा पुढे आला की याच्यातनं मुलांनाच एक वेगळ्या प्रकारचा व्यवसाय मिळाला आणि मुलं त्याच्यातनं पैसे कमवायला लागले आणि म्हणून आपण ती दारूबंदी उठवली. दारूबंदी आणि काहींनी तर तिथं आमदार खासदार आम्हाला निवडून द्या, आम्ही निवडून आल्यावर आम्ही दारूबंदी उठू, दारूबंदी उठू, आणि ते खासदार झाले, आमदार झाले, ही वस्तुस्थिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. पण त्या खोलात मी जात नाही. आता प्रशांतजी ठाकूर साहेबांचं म्हणणं, त्यांनी अनेकदा ही लक्षवेधी आणली. यांनी आता जे काही मुद्दे उपस्थित केले, बाबा एक तिथं विदेशी मद्य किरकोळ विक्री शॉप आहे. मला सभागृहाला एक गोष्ट सांगायची की 1900 जवळपास 72 पासून आपण कधी पण नवीन दुकानं महाराष्ट्रामध्ये दिलेली नाही. पण साधारण बाकीच्या राज्यांमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये तर दरवर्षी 3% दुकानं जास्तीची देत राहतात. आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे बदल करत नाही. मात्र काहींना एखाद्या ठिकाणी दारूचं दुकान असेल पूर्वीच्या काळामध्ये दिलेलं आणि त्याचं स्थलांतर करायचं असेल तर त्याला मात्र राज्य सरकार नियमाप्रमाणे परवानगी देतं. ज्या काही गोष्टी असतात बाबा, तिथून शाळा किती लांब असली पाहिजे, इतर काही गोष्टी किती लांब असल्या पाहिजे, त्याच्यामध्ये ते बसत असेल तर अध्यक्ष महोदय त्याला परवानगी त्या बाबतीमध्ये दिली जाते. आणि तिथं रेस्टॉरंट बार सुरू झालेले आहेत ते म्हणतात ते बरोबर FL3ची, पण त्यांनी सांगताना असं सांगितलं की बाबा ते तिथं त्यांना रेस्टॉरंट बारला परवानगी दिलेली असली तरी ते तिथं वेगळे काही गोष्टी करतायत, दारू म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट करतायत असं काही सांगितलंय. त्याच्याबद्दल एक्साईजचे लोकांना पाठवलं जाईल, तिथं स्क्वॉड पाठवलं जाईल अचानक आणि ते तपासलं जाईल, किंवा कलेक्टरला पण त्याच्याबद्दलची माहिती किंवा आमचे SP पण तिथं असतात त्यांच्याकडनं पण ती माहिती ही निश्चितपणे घेतली जाईल. पण हे जो काही आमच्या प्रशांतजींचा आग्रह आहे की आम्ही महानगरपालिकेने ठराव केला तर लगेच तुम्ही दारूबंदी करा, वास्तविक महानगरपालिकेला पूर्णपणे अशा प्रकारचा ठराव करण्याचा अधिकार कुठे दिलेला नाहीये. त्याच्यामध्ये काही आपण प्रोसिजर केलेली आहे. साधारण किती महिलांनी मागणी करायची, मग तालुक्याचं ठिकाण असेल तर त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे, जिल्ह्याचं ठिकाण असलं तर काय असलं पाहिजे, महानगरपालिकेचं ठिकाण असलं तर काय असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची साधक बाधक चर्चा होते. आणि पूर्णपणे दारूबंदी केली तर असाही एक अनुभव आलाय. मी दारू बंद म्हणजे दारू सुरू करायचं समर्थन करतोय असं कृपा करून सभागृहातल्या कुणी सन्माननीय सदस्यांनी ध्यानामध्ये म्हणजे असं मानू नये. पण दारूबंदी एखाद्या भागात पूर्ण असली, आज देशामध्ये पण काही काही राज्यामध्ये दारूबंदी आहे, परंतु तिथून वेगळ्या मार्गाने एवढी मोठ्या प्रमाणावर दारू पुरवली जाते, हातभट्ट्या तिथं वाढल्या जातात, मग त्याच्यातनं वेगवेगळे प्रकार होतात, त्याच्यातून कधी कधी मनुष्यहानी त्या बाबतीमध्ये होती. अशा प्रकार कुठल्याही परिस्थितीत आपल्या पण महाराष्ट्रात काही भागामध्ये तशा प्रकारे घडलेले आहेत. या गोष्टी घडू नये, दारू तर कोणी पिऊ नये ह्याच मताचा आम्ही लोक आहोत, परंतु आपण म्हणून चालत नाही, कारण प्रत्येकाला आपलं आपलं स्वातंत्र्य आहे आणि त्याच्यामुळं जे काही नियमावली केलेली आहे त्या नियमाच्या अधीन राहून ते त्या गोष्टीचा वापर करत असतील तर त्याला कुठलं बंधन त्या बाबतीमध्ये नाहीये. ही पण गोष्ट मी सभागृहाला लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. आणि प्रशांतजी ठाकूर आणि त्यांच्या मार्फत राज्याला पण सांगू इच्छितो की असं कधी महानगरपालिकेने ठराव केला म्हणून दारूबंदी त्या ठिकाणी केली जाईल असं कधी होणार नाही. त्याच्याबद्दल महानगरपालिकेला तसा अधिकार नाही. मध्ये असंच एक लक्षवेधी आली होती आणि त्याच्यात सांगितलं 2-2 2,500-2,500 हजार लोकांच्या सोसायटी असतात, सोसायटीने ठराव केल्यानंतर ते तुम्ही बंद केलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण तसं करू शकत नाही. तिथं कमर्शियल जी काही दुकानं असतात त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या परवानग्या घेऊन काय विकावं काय विकू नये नियमाप्रमाणे, त्या नियमाचं त्यांनी पालन केलं का नाही एवढ्या गोष्टी आपण त्या बाबतीमध्ये बघत असतो. ही पण बाब आपण लक्षात घ्यावी. आणि सहज मी सभागृहाला सांगू इच्छितो की आपल्या इथं राज्यामध्ये 2 जिल्हे आपण कोरडे जिल्हे जाहीर केलेले, एक म्हणजे वर्धा आणि दुसरा म्हणजे गडचिरोली. आणि ते वगळता 338 तालुक्यामध्ये 108 तालुक्यात आज एक देखील अशा पद्धतीचं दुकान नाहीये. आणि राज्यात फक्त 1713 विदेशी मद्य विक्रीची दुकानं त्या बाबतीमध्ये आहेत. बाकीचं जर आपण बघितलं लोकसंख्येचा विचार करता तर तेलंगणामध्ये लोकसंख्या ज्या प्रकारे आहे त्या लोकसंख्येच्या मागं मोठ्या प्रमाणावर दारूची दुकानं वेगवेगळ्या भागात आहे. आणि ह्याच्यातून उत्पन्न मिळतं असं नाही, परंतु जर ती दुकानं नाही दिली म्हणजे त्या भागामध्ये तर हातभट्टीचा धंदा वगैरे हे गोष्टी वाढतात, तेही वाढू नये म्हणून पोलीस यंत्रणा नेहमी सतर्क असते. परंतु अध्यक्ष महोदय, आपण पण जळगाव जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करता, आपल्याला पण माहिती आहे फार त्याच्यामध्ये काटेकोरपणे लक्ष ठेवावं लागतं. मी सभागृहाला प्रशांतजींच्या प्रश्नाला उत्तर देताना एवढंच सांगेन की ह्या बाबतीमध्ये जे काही नियम आहेत, नियमावलीच्या बाहेर जाऊन तिथं काही प्रकार चाललेले असतील तर ते बंद करण्याच्या करता राज्य सरकार पूर्णपणे कारवाई करेल.
हे मला वाटतं, ऐका ना, ऐका ना, मला वाटतं मंत्री महोदयांनी या राज्याकरता संपूर्ण एक्साईजचा नियमावलीच सांगून टाकलेली आहे. त्याच्यामुळे आता कुठला प्रश्न नसेल, वेळ खूप झालाय.